Bigg Boss मराठीच्या घरात आलेल्या तुफानामुळे झालं घरातील सामान उद्ध्वस्त. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. Bigg Boss मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो प्रदर्शित झाला असून उद्याच्या भागामध्ये काय घडणार हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्याच एपिसोडमध्ये पाहिल्याप्रमाणे बिग बॉसच्या घरामध्ये एक टाइम बॉम्ब सारखं मशीन लावण्यात आलं होतं आणि कोणीच बजर न दाबल्यामुळे घर वापरासाठी बंद ठेवण्यात आलं होतं. आणि अशातच घरात आलेल्या तुफानामुळे बेडरूम आणि घरातील इतर काही भाग उद्ध्वस्त झाल्याचं आपण प्रोमोमध्ये पाहू शकता. आणि त्यानंतर बिग बॉसने अशी घोषणा केली आहे की ग्रँड प्रीमियरच्या दिवशी घर जसं स्वच्छ होतं तसं घर प्रत्येक सदस्याने आधीसारखं करून दाखवायचं आहे. याचाच अर्थ घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त पडलेलं असून घरातील सर्व सदस्यांना मिळून ते स्वच्छ करायचं आहे आणि आधी होतं तसं पूर्ववत करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा प्रोमो कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच bigg boss Marathi season 6 तुम्हाला कसा वाटतोय हे पण आम्हाला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.